राज्यात सत्ता बदल होणार, मविआचा दावा, विधानसभा एकत्रित लढवण्याचा निर्णय. छगन भुजबळांनी महायुतीच्या बैठकीला दांडी मारल्यानं चर्चा, प्रत्येक बैठकीला जात नाही, भुजबळांचं स्पष्टीकरण. महायुतीमध्ये भुजबळ यांना डावललं जातंय, विरोधकांनी काढला चिमटा. बोगस अर्ज भरायला नातेवाईकाला दिली पंधरा लाखांचं प्रलोभन, महायुतीमध्ये उमेदवार किशोर दराडेंचा विवेक कोल्हेंवर आरोप. शिंदेंचा शिवबाटाला धक्का, नाराज जयप्रकाश मुंदडा यांचा शिवसेनेमध्ये प्रवेश. नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग होऊ देणार नाही, राजू शेट्टी यांचा इशारा. पालखी सोहळ्यासाठी राज्य सरकारकडून एकवीस कोटी, पालखी सोहळ्याचा निधी थेट जिल्हा परिषदांना मिळणार. आणि सुट्टी संपली, शाळा भरली, शाळांमध्ये किलबिलाट, विद्यार्थ्यांचं स्वागत.